गावकीच्या वतीने विनंती करतो की आपण गेल्या वर्षी कुस्ती ठरवले तेवढ्यानी जे काही बक्षीस दिलेलं आहे त्यांनी एक फोटो घ्यायचे. या ठिकाणी सर्व बक्षीसदात्यांनी त्या ठिकाणी जायचं आहे आणि पैलवानाची हात मिळवणी करायची. आपल्यासाठी ज्यांनी मेहनत राखले, आपण बॉडी कमवले, वर्षभर ज्यांनी मेहनत केलेली, त्यांना जोम मिळण्यासाठी, जोश मिळण्यासाठी मागील वर्षी संकल्प केला आणि तो यावर्षी पूर्ण होतोय. आणि म्हणून या ठिकाणी 55,000 आणि एक चांदीची गदा या सर्व तरुण वर्गाच्या बक्षिसातून या ठिकाणी खटकाळे ग्रामस्थांच्या वतीने या कुस्तीसाठी आहे. हा, फोटो घ्या. पैलवानाच्या, पैलवानच्या थोडं मागे राहा. पैलवान जवळ घ्या. हा, समान समान घ्या ना या बाजूला. नेहमी काय ग्रामस्थ या बाजूला या ना. अतिशय चांगल्या तऱ्हेची कुस्ती आणि या कुस्तीचा निकाल जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष यांच्यावरती सोपवण्यात गावकीच्या वतीने, या ग्रामस्थांच्या वतीने, बक्षीसदात्यांच्या वतीने अध्यक्षांवरती सोपवण्यात येणार आहे. त्यांनी या कुस्तीचा निकाल द्यायचा आहे, त्यांनीच कुस्ती लावायची आहे. आणि तुम्ही आकाच्या समाजे बाकी ग्रामस्थांनी, पाहुण्यांनी गडबड गोंधळ करू नका. या ठिकाणी अध्यक्ष आणि एक आमच्या गावचे पैलवान आणि सतत गावकऱ्यांना मदत करणारे सुदाम मोरे यांच्या हस्ते या ठिकाणी कुस्ती दोन अध्यक्ष आणि सुदाम मोरे पैलवानांच्या जवळ जायचंय.
उजव्या हातातील पैलवान खैरे खडकाळचा आहे आणि डाव्या हातातील पैलवान कुसऱ्याचा आहे. आणि ही पैलवान ही कुस्ती सर्व ग्रामस्थांनी खरं तर 51,000 रुपयाची काय 55,000 रुपयाची कुस्ती आहे. तर या ठिकाणी मी पंच कमिटीला आणि सर्व सर्व समाज बांधवांना विनंती करतो की या कुस्तीचं खरं तर गावकऱ्यांच्याच हस्ती लावायला पाहिजे होती, परंतु पंच कमिटीच्या आग्रहास्तव जरी बुवा मी एक माजी पैलवान, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझ्या हस्ते जरी लावत असाल तरी या ठिकाणी कुस्तीची डावतोड झाल्यानंतर खरं तर हा निर्णय पंच कमिटीने घ्यावा अशी मी विनंती करतो.
51,000चे अध्यक्ष.
कारण पैलवान हा खरं तर वर्षभर दोन्ही पैलवानांनी घासलेले आहे आणि पैलवानांचा निकाल हा खरं तर कुस्तीतून या ठिकाणी दिसणार आहे. कुठल्या प्रकारची कुणाची बाजू या ठिकाणी धरली जाणार नाही, तरी दोन्ही पैलवानांनी एका जागेवरती
या ठिकाणी अध्यक्ष आणि सुदाम मोरे या दोन्ही पंचांनी या ठिकाणी कुस्तीचा निकाल द्यायचा आहे. दोन्हीकडून आपण राहणार आहेत, आपण या ठिकाणी निर्णय घ्यायचा आहे.
खाली बसा रे, उगाच
खाली बसा.
शांतता होऊ द्या.
वर्षभर पैलवानांनी मेहनत केलेली आहे आणि ही कुस्ती मध्ये घ्या. हा,
अरे उठू नका रे, अरे.
पैलवान मध्ये घ्या, मध्ये घ्या, पैलवान मध्ये घ्या. झाले. पंच दोन ठेवलेले आहेत, ते दोन पंच निर्णय देतील. दोन्ही पंचांनी निर्णय द्यायची आग्रहाची विनंती.
कुस्ती झाली आहे, अंतिम आहे, कुस्ती झाली.
कुस्ती निकाली झालेली आहे. आखाड्याच्या बाहेर जरी कुस्ती गेलती तरी पंचांनी सोडवली नाही. कुस्ती निकाली झालेली आहे. दोन्ही पैलवान आपले ते जोरदार टाळ्या वाजवा. हे बघा मंडळी, तुम्ही आमच्या तर अजिबात नाही, तुम्ही का लोकांच्या नाही कुस्ती. हे तुम्ही यमना यमना हे आवजी आता लोक.
पैसे निघाला का?
नाही पैसे झाडांचा पिढ्या हे 10 पिढ्या 3 पिढ्यांचा झाडांचा संबंध आहे. फाकड्यानो. बरोबर आहे? हे हातात घे एकदम हातात घे. या आता, या आता घे.